मला न्याय पाहिजे. जसा माझा माऊली गेला तसा त्या माणसाला तोडला पाहिजे, ही मागणी आहे माऊली गव्हाणेच्या बहिणीची. 12वीचा पेपर देण्यासाठी गेलेला श्रीगोंद्यातला 19 वर्षांचा माऊली परत आला नाही. त्याच्या घरच्यांनी पोलिसात तक्रार दिली, त्याचा शोध घेण्यात आला, पण माऊली काही सापडला नाही. सापडला तो फक्त हात, पाय आणि शिर धडावेगळा केलेला त्याचा मृतदेह. फक्त 19 वर्षांच्या माऊली गव्हाणेची इतक्या क्रूरपणे हत्या झाल्यानं पुणे आणि नगर जिल्ह्यासह अख्खा महाराष्ट्र हादरला. 19 वर्षांच्या माऊलीचं कोणाशीही वैर नव्हतं, मग तरीही शरीराचे तुकडे करून त्याची निर्घृणपणे हत्या का झाली याचं उत्तर काही केल्यास सापडत नव्हतं. अखेर पोलिसांनी माऊलीच्या मारेकऱ्याचा शोध घेतला आणि माऊलीच्या हत्येमागचं धक्कादायक आणि घृणास्पद कारण समोर आलं. श्रीगोंद्यातल्या माऊली गव्हाणेसोबत नक्की काय घडलं, त्याच्या क्रूर हत्येमागचं नक्की कोणतं कारण समोर आलंय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. अहिल्यानगरचं श्रीगोंदा आणि पुण्याचं शिरूर या दोन तालुक्याच्या सीमेवरचं दाणेवाडी गाव. या दाणेवाडी गावात 19 वर्षांचा माऊली गव्हाणे राहायचा. सीमेवरचं गाव असल्यानं माऊली शिक्षणासाठी पुण्यातल्या शिरूरमध्येच यायचा. त्याची 12वीची परीक्षा सुरू होती. 7 मार्चला 12वीचा पेपर देण्यासाठी माऊली दाणेवाडीतून शिरूरला आला. नेहमीप्रमाणे पेपर देऊन तो घरी येणार हे त्याच्या घरच्यांना माहीत होतं, पण रात्र झाली तरी माऊली घरी आला नाही. घरच्यांनी त्याची बराच वेळ वाट पाहिली, पण त्याचा काहीही पत्ता लागत नव्हता. माऊलीच्या घरच्यांनी त्याला फोन केले, पण त्याचा फोनही बंद येत होता. घरच्यांनी माऊलीच्या मित्रांकडे चौकशी केली, पण त्यांच्याकडूनही काहीच माहिती मिळाली नाही. मग 8 मार्चचा दिवस उजाडला. माऊली अख्खी रात्र गेली तरी घरी गेला नव्हता. त्याच्या घरच्यांनी गावात त्याचा शोध घेतला. तो जिथं जिथं जायची शक्यता होती ती सगळी ठिकाणं पालथी घातली, पण तरीही माऊली कुठेही सापडला नाही. अखेर 9 मार्चला घाबरलेल्या माऊलीच्या घरच्यांनी शिरूर पोलीस स्टेशन गाठलं. माऊलीचा भाऊ अविनाश गव्हाणेनं माऊली बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांमध्ये दिली. या तक्रारीनंतर पोलिसांनी माऊलीचा शोध सुरू केला. आता माऊली 12वीचा पेपर देण्यासाठी गेला होता, त्यामुळं पोलिसांनी त्याच्या कॉलेजपासूनच शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी माऊलीच्या कॉलेजमध्ये चौकशी केली व पोलीस आणि माऊलीच्या घरच्यांनाही मोठा धक्का बसला, कारण 7 मार्चला पेपर देण्यासाठी गेलेला माऊली हा पेपरला गैरहजर असल्याचं त्याच्या कॉलेजकडून सांगण्यात आलं. मग माऊली नक्की गेला कुठे असा प्रश्न सगळ्यांना पडला. याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यात 10 आणि 11 मार्च असे दोन्ही दिवस गेले, पण पोलिसांना माऊलीबाबत कोणताही ठोस क्लू सापडला नाही. मग आला तो 12 मार्चचा दिवस. माऊली बेपत्ता होऊन 5 दिवस झाले होते. त्याचवेळी माऊलीच्या दाणेवाडी गावातून एक खळबळजनक गोष्ट समोर आली. दाणेवाडीचे विठ्ठल मांडगे यांना सकाळी त्यांच्या शेतातल्या विहिरीत एक पोतं तरंगताना दिसलं. त्या पोत्यावर रक्तासारख्या लाल खुणा होत्या.
मांडगे यांनी लगेच याची माहिती गावच्या सरपंचांना दिली. तसंच बेलवंडी पोलीस स्टेशनलाही याची माहिती देण्यात आली. काही वेळात पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी विहिरीतून पोतं बाहेर काढलं. ते पोतं उघडलं तेव्हा सगळ्यांचाच थरकाप उडाला. पोत्यात एक धड होतं. हे धड नक्की कोणाचं आहे त्याचा काहीच अंदाज लागत नव्हता, कारण या धडाला ना शिर होतं ना हात होता, तो फक्त एक पाय. त्या अर्धवट शरीरावर एकही कपडा शिल्लक नव्हता. फक्त कमरेवर 2 पदरी करदोटा लोंबकळत होता. पोत्यात 4 दगडही मिळाले. हे धड पोत्यासोबत पाण्यावर तरंगत होतं. हत्या करून आपण पकडले जाणार नाही याचा विचार करूनच या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली होती. ते शरीर एका तरुणाचं असल्याचं दिसत होतं. एकीकडं माऊली 5 दिवसांपासून गायब होता, तर त्याच्याच गावात हे असं विचित्र अवस्थेतील शरीर सापडल्यानं हा मृतदेह माऊलीचा तर नाही ना अशी भीती व्यक्त करण्यात आली. तेव्हा माऊलीला लवकरात लवकर शोधण्याची माऊलीच्या घरचे आणि गावकऱ्यांनी मागणी केली. पोलीस हे प्रकरण गांभीर्यानं घेत नसल्याचे आरोपही करण्यात आले. यानंतर शिरूर आणि श्रीगोंदा तालुक्यातील पोलीस मृतदेहाचा तपास करण्यासाठी आले. जोपर्यंत या शरीराचे बाकीचे अवयव सापडत नाहीत तोपर्यंत त्याची ओळख पटवणं अवघड होतं. मग पोलिसांनी या मृतदेहाची DNA taste करायचं ठरवलं. मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवण्यात आला. अख्खं गाव मृतदेहाचे बाकीचे अवयव शोधण्यासाठी कामाला लागलं. ज्या विहिरीत हे धड सापडलं तिथे गावकऱ्यांनी आणखी उपसा केला, पण तिथे मृतदेहाचे बाकीचे अवयव सापडले नाहीत. 2 दिवस शोध सुरू होता, पण ना त्या अर्धवट शरीराचे इतर अवयव सापडत होते आणि नाही माऊलीचा शोध लागत होता. ज्या विहिरीत मृतदेह सापडला होता तिथून जवळच असलेल्या आजूबाजूच्या विहिरीत शोध घेण्यात आला. त्याच दरम्यान 15 मार्चला जवळच्याच एका विहिरीत दुसरं पोतं सापडलं. रेस्क्यू टीमच्या मदतीनं हे पोतं विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. फॉरेन्सिक टीमनं पोतं उघडलं तेव्हा त्यात माणसाचे अवयव होते. एक शिर, 2 हात आणि एक पाय. आता हे सगळे अवयव 3 दिवसांपूर्वी सापडलेल्या धडाचेच असणार हे स्पष्ट होतं. हे अवयव माऊलीच्या घरच्यांना दाखवण्यात आले. अवयव सडल्यामुळं त्यावरून अंदाज बांधणं कठीण होतं, पण त्याचवेळी माऊलीच्या आईचं लक्ष त्या शिराच्या कानाकडे गेलं. त्या कानातल्या बाळीवरून त्याच्या आईनं हा मृतदेह माऊलीचाच असल्याचं ओळखलं आणि त्याच्या आईनं एकच टाहो फोडला. 7 मार्चला घरातून बाहेर पडलेल्या माऊलीची हत्या झाल्याचं 15 मार्चला स्पष्ट झालं. माऊली गव्हाणेच्या या क्रूर हत्येच्या घटनेनं शिरूर आणि श्रीगोंद्याचा परिसर हादरला. अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली. त्यांनी हा गुन्हा बेलवंडी पोलीस स्टेशनकडून काढून अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाकडे तपासासाठी सोपवला. अहिल्यानगर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं या प्रकरणाचा तपास सुरू केला.
माऊलीची हत्या नेमकी कोणी आणि का केली याचा शोध घ्यायला सुरुवात झाली. पोलिसांनी माऊली संबंधित सगळ्या अँगलनं तपास करायला सुरुवात केली. त्याच्याशी संबंधित प्रत्येकाची चौकशी केली गेली आणि त्याचवेळी पोलिसांना एक महत्त्वाचा धागा सापडला. त्यातूनच पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून दाणेवाडी गावातल्याच 20 वर्षीय सागर गव्हाणेला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत त्यानं माऊलीच्या हत्येची कबुली दिली. पण या हत्येमागचं जे कारण त्यानं सांगितलं ते धक्कादायक आणि सगळ्यांनाच हादरवणारं होतं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी सागर गव्हाणे आणि त्याच्या एका मित्राचे समलैंगिक संबंध होते. या संबंधांची माहिती माऊली गव्हाणेला होती. माऊलीनं या दोघांना समलैंगिक संबंध ठेवताना पाहिलं होतं. माऊली आपल्या या समलैंगिक संबंधांची बाहेर वाच्यता करेल, ज्यामुळं आपली बदनामी होईल अशी भीती या जोडप्याला होती. यामुळं त्यांनी माऊलीला संपवण्याचा कट रचला. सगळ्यात आधी या दोघांनी आणि त्याच्या मित्रांनी मिळून माऊलीची हत्या केली. हत्या करण्यासाठी त्यांनी इलेक्ट्रिक कटरचा वापर केला. हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी माऊलीचं शिर, हात आणि पाय धडावेगळे केले. यानंतर त्यांनी मृतदेहाचे हे तुकडे पोत्यात भरून गावातल्या वेगवेगळ्या विहिरींमध्ये टाकले, जेणेकरून कोणालाही संशय येणार नाही. हत्येनंतर आरोपींनी माऊलीजवळचे काही पैसेही काढून घेतल्याची माहिती देण्यात येते. या घटनेमध्ये आणखी 3 आरोपी असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. त्यांचाही शोध सुरू असून त्यांच्याही मुसक्या लवकरच आवळल्या जातील असं अहिल्यानगर पोलिसांनी सांगितलंय. त्याच्यासोबत आणखी एक अल्पवयीन आरोपी या हत्याकांडात सहभागी आहे. हा आरोपीही दाणेवाडीचाच आहे. त्याचा शोध सुरू असल्याचंही पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान सागर गव्हाणे आणि त्याच्या मित्रांनी माऊली गव्हाणेची हत्या कशी केली, हत्येचा कट कसा रचला, हत्येतले बाकीचे आरोपी कुठे फरार आहेत याचाही तपास पोलीस करतायत. हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर माऊलीच्या घरच्यांसह दाणेवाडीच्या गावकऱ्यांनीही आरोपींबद्दल संताप व्यक्त केलाय. त्यांना लवकरात लवकर अटक करून फाशी देण्याची मागणी आता केली जाते. तर माऊलीच्या आईचा आणि बहिणीचा आक्रोश मात्र मन सुन्न करणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.